प्रतिष्ठानचे अध्यक्ष मालोजी सर शापूरचे निरीक्षक पोलीस निरीक्षक साहेब आमचे नेताजी काका तशाच इतर मान्यवर कार्यक्रमाचा उद्देश त्या ठिकाणी मालोजी सरांनी स्पष्ट केला त्याचबरोबर नेत्याची काकांनी मग अशी या कार्यक्रमाचा प्रस्तावही करताना सांगितलं की राजस्थानमध्ये अशा प्रकारची होळी खेळत असताना त्यांनी पाहिली आणि हा उपक्रम बेळगाव चालू केला मित्रांनो या गोष्टीचं गांभीर्य प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे राजस्थानमध्ये अशा पद्धतीची होळी का खेळली जावी कारण राजस्थानच्या लोकांना खऱ्या अर्थानं पाण्याचं महत्व माहिती आहे पाण्याची कमतरता त्या ठिकाणी राजस्थानसारख्या ठिकाणी असते आणि त्याचमुळं पाणी वाया न घालवता एक सण आपला थाटामनात साजरा व्हावा म्हणून या पद्धतीची होळी ते खेळत असावे आणि तोच उपक्रम नेताजी काकांनी या ठिकाणी आपल्या समाजाचा विचार करून येतो राबवला त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रत्येकानं आभार मानलं पाहिजे आजकाल सणांच्या नावावर जो अतिरेक चालला आहे तो पाण्याचा असो किंवा त्या केमिकल रंगांचा असो त्याचे परिणाम प्रत्येकाला भोगावे लागतात आणि त्याच्यासाठीच एक चांगला विचार करून समाजाला एक वेगळा संदेश देण्यासाठी नेत्याजी काकाने उपक्रम राबवला प्रत्येकानं जल आहे तो कल आहे हे ब्रीद न विसरता आपले सण साजरे करताना आपण एक मर्यादा बाळगली पाहिजे त्याचा विचार प्रत्येकानं केला पाहिजे आणि तो विचार खऱ्या अर्थानं नेत्याजी काकांनी गेल्या कित्येक वर्षापासून केला आहे त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे अशाच पद्धतीनं समाजाचा विचार करून प्रत्येकानं आपले सण साजरे करावेत अशी विनंती मी प्रत्येकाला करतो आणि आज रंगपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद